नमस्कार, मी डॉक्टर रोहित भारती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आजच्या आपल्या या मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, या मुलाखतीच्या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत दोन प्रतिभावंत कलाकार, ज्यांनी देखील kaliyugachi mulagi या सिनेमामध्ये काम केलं आहे. आणि तुम्हा सर्वांना माहीतच आहे की kaliyugachi mulagi हा सिनेमा धुळे शहरात आणि धुळे जिल्ह्यात निर्मित झाला आहे. तर चला आपण स्वागत करूया आपल्या या दोन प्रतिभावंत कलाकारांचं. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या कार्यक्रमामध्ये. तर आज आपल्यासोबत या मुलाखतीसाठी उपस्थित आहे जितेंद्र वाणी आणि त्याचबरोबर श्याम शर्मा सर. नमस्कार.
नमस्कार.
तर kaliyugachi mulagi या सिनेमाबद्दल तुमचा एकंदरीत अनुभव काय होता?
ह्या सिनेमामध्ये मी एक शेतकऱ्याची भूमिका केली आहे.
अच्छा.
ह्या शेतकऱ्याच्या भूमिकेत असं दाखवलं आहे की जो शेतकरी आजच्या समस्या आहेत त्याच्या, त्या समस्या ज्या दर्शवल्यात आपण, तर यामध्ये एक बाप जो आपल्या मुलीसाठी काय करू शकतो, तिच्या सुखासाठी काय करेल आणि काय करू नाही शकत, सर्व यात दाखवलेलं आहे. पण यात असं असं दाखवलं आहे की हुंडाबळी जो असतो आजच्या परिस्थितीमध्ये, तो हुंडाबळी कसा आपल्याकडनं टाळला जाईल. तर यात शेतकऱ्याची दुरावस्था जी झाली आहे आजच्या परिस्थितीमध्ये, तरीही लोक हुंडा मागतात. तर तो बाप आपलं शेत घरदार विकून त्या मुलीसाठी सर्व तिच्या सुखासाठी करू शकतो. तर ते न करता पुढच्या लोकांनी आपल्याला म्हणजे हुंडाबळी टाळला पाहिजे, ते यात दर्शवले गेलं आहे. तरी सर्वांनी यात प्रयत्न करावा की आपण कोणाकडे परिस्थितीनुसार हुंडा मागू नये, असं आपल्याला मी विनंती करतो.
वा. kaliyugachi mulagi या सिनेमाच्या आधीच्या मुलाखतींमध्ये सुद्धा आपण बघितलं की हा समाज प्रबोधनपर आणि समाजातील अनेक विषयांवर प्रकाश टाकणारा हा सिनेमा आहे आणि यातीलच आणखी दोन विषय आता आपल्याला यांच्या मुलाखतीतून समजले. तर भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतकरी हे पात्र आपल्यासाठी कायमच खूप आदराचं स्थान असलेलं आहे. तर तुम्ही आता महाराष्ट्रात राहता आणि तुम्हाला एका शेतकऱ्याची भूमिका साकारायला मिळाली आणि त्याबरोबरच वडील तुम्हाला करायला मिळाले. तर या संदर्भातला तुमचा एकंदरीत अनुभव कसा होता? म्हणजे भूमिकेचा अभ्यास तुम्ही कसा केला किंवा काय तुम्ही नेमकं त्या पात्रामध्ये शोधलं?
मी ॲक्च्युली शेतकऱ्यांसोबतच असल्यामुळे मला शेतकऱ्यांची परिस्थिती माहिती आहे आणि जे आपला भाजीपाला जे आणतात त्यांना मिळते काय, त्यांची मेहनत किती असते ते मला यात कळतं आहे. त्यामुळे मी एक पात्र जे आहे ते निभावलं आणि हे पहिल्यांदाच मी करतो आहे. तरी माझ्याकडनं मी प्रयत्न केलेत, तरी तुम्ही त्यात पिक्चर येऊन बघावा, त्यात तुम्ही साकारावा की माझी भूमिका कशी आहे.
वा.
म्हणजे प्रथमतः ते आज स्क्रीनवर आपल्याला दिसले आहेत kaliyugachi mulagi या सिनेमामध्ये आणि एकंदरीत त्यांच्याशी बोलताना हे सुद्धा आपल्याला जाणवलं की त्यांची जी भूमिका आहे त्याच्याशी रिलेटेड लोकांच्या त्या संपर्कात असल्यानंतर त्यांना ती भूमिका साकारत असताना देखील त्याचा फायदा झाला आणि त्यांनी ती भूमिका खूप छान पद्धतीने साकारली. तर छान वाटलं तुमच्याशी बोलल्यानंतर. तर kaliyugachi mulagi हा सिनेमा कधी रिलीज होतोय आणि त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
kaliyugachi mulagi हा 2 तारखेला धुळे शहरात ज्योती चित्रमंदिर येथे 12 ते 3चा शो असणार आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, आवर्जून या आणि बघा.
येस, आमचे प्रेक्षक नक्कीच तुमचा सिनेमा बघतील आणि त्याला भरभरून प्रतिसादसुद्धा देतील. तर चला आता आपण संवाद साधणार आहोत श्याम शर्मा सरांसोबत. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
तुम्ही या सिनेमामध्ये वडिलांची भूमिका साकारता आणि ते वडील खूप मॉडर्न विचारांचे वडील तुम्ही याच्यामध्ये साकारलेत असं एकंदरीत आम्हाला समजलंय. तर तुमच्या भूमिकेबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
माझ्या भूमिकेबद्दल मी असं सांगेन, एक कलियुग आहे आणि कलियुगाचे मुलं मुली सध्या एकत्र राहतात, एकत्र फिरतात, याचा मला एक अभ्यास होता. आणि त्याच्यात मी पाहिलं की मुलगा मला ज्यावेळेस त्या सिनेमामध्ये तो सांगतो की मला एका मुलीला मी प्रपोज केलं आहे आणि असं झालं आहे, तर मी त्याच्यावर न रागवता, न भांडता, कुठल्याही प्रकारचा द्वेष न दाखवता, चल बाबा मग तुला तू कोण आहे, कुठल्या समाजाची आहे, काय आहे, याच्यावर सुद्धा एक आम्ही एक प्रबोधन केलं आहे.
ओके.
त्याच्यात त्याची परिस्थिती काय आहे, ते कशा पद्धतीचे राहतात, काय काही न विचारता त्याला होकार दिला आणि त्याला सांगितलं की बाबा हे कलियुग आहे, काही अडचण नाही, आपण जाऊया आणि त्या मुलीच्या घरी जाऊन आपण लग्नाची बोलणी करूया, असं माझा त्याच्यात रोल आहे.
वा. तर तुम्ही आत्तापर्यंत कुठल्या माध्यमातून प्रेक्षकांच्या समोर आलात?
एक दोन यूट्यूबला व्हिडिओ आहेत गाण्यांची, त्याच्यामध्ये अहिराणी गाण्यांमध्ये मी एक दोन वेळा समोर आलो आहे, बाकी मग तसा फारसा अनुभव नाही.
अच्छा. अच्छा. पण तरीसुद्धा स्क्रीनवर वडिलांचं पात्र साकारणं आणि त्यामध्ये एवढ्या उच्च विचारांच्या वडिलांचं पात्र साकारत असताना ह्याचा तुमच्या रिअल लाईफ आणि तुमच्या कॅरेक्टरच्या लाईफबद्दल काही संबंध आहे का?
संबंध असा म्हणता येईल सर, मला फक्त मुली आहेत <laughs> आणि मुलगा नव्हता, आणि एक चित्रपटाच्या माध्यमातून आज मला मुलगा मिळाला आहे आणि त्याचा रोल आपण करतोय.
अच्छा.
तो मुलगा कसा मित्रासारखा असावा, त्याला एक वयात आल्यानंतर मित्राची आपण ज्याप्रमाणे मित्राशी बोलतो, शेअर करतो, त्याप्रमाणे त्याच्याशी भावना शेअर कराव्या असं वाटून मी त्याच्याशी ते बोललो आणि त्याच्याशी शेअर केलं.
वा. म्हणजे बघा, कलाक्षेत्रामध्ये काम करत असताना कलाकाराला दोन आयुष्य जगता येतात असं म्हटलं जातं आणि या ठिकाणी आपल्यासमोर उदाहरणच आहे की वडील म्हणून जगत असताना त्यांच्या वैयक्तिक आयुष्य आणि त्यांचं रील लाईफ याच्याबद्दलचा त्यांचा सुंदर अनुभव त्यांनी आपल्यासोबत शेअर केला. खरंच खूप सुंदर वाटलं तुमचा हा सगळा अनुभव ऐकल्यानंतर. तर kaliyugachi mulagi हा सिनेमा प्रेक्षकांनी का बघावा आणि तो कुठल्या तारखेला रिलीज होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी रिलीज होतो याबद्दल काय सांगाल?
kaliyugachi mulagi हा सिनेमा का बघावा हे जे तुम्ही विचारलं सर, हे फार चांगला प्रश्न विचारला आहे. त्याच्याबद्दल मी असं सांगेन, याच्यात विविध विचारांवर त्याच्यात प्रबोधन करण्यात आलं आहे. सावित्रीबाई फुलेंच्या याच्यावर असेल, शेतकऱ्यांवर असेल, कलियुगातलं जगणं कसं असावं मुलीचं, आईवडिलांबरोबर कसं असावं, घराबाहेर कसं असावं, याचं वातावरण निर्मितीसुद्धा या चित्रपटात दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आणि रिलीज जो होतो आहे तो आमच्या ज्योती चित्रमंदिरात धुळ्यात होतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे, धुळ्यामध्ये आज आम्हाला एक नवीन प्लॅटफॉर्म मिळाला आहे, जो संजय आहिरे सरांनी, भटू चौधरी सरांनी आम्हाला तो उपलब्ध करून दिला, आमच्यासारख्या नवीन कलाकारांना संधी दिली. इतकंच नाही, याचं सर्व डबिंग, शूटिंग सगळं काही आमच्या धुळ्यामध्ये झालं आहे. त्यामुळे आपलं धुळेही काही मागे नाही हे एक आपल्याला दाखवता येईल प्रेक्षकांना. आणि 2 ऑगस्टपासून आपला हा चित्रपट ज्योती चित्रमंदिरला रिलीज होतो आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या लोकांनी आपल्या सहकुटुंबासह पाहावा असा सुंदर चित्रपट आहे. सुंदर गाणी आहेत त्याच्यात, ते पाहायला काही हरकत नाही. मी सगळ्या प्रेक्षकांना एवढीच विनंती करेल की सगळ्यांनी आवर्जून हा चित्रपट पाहावा, आपल्या परिवारासहित पाहावा.
वा, नक्कीच आमचे प्रेक्षक तुमचा सिनेमा बघतील आणि भरभरून प्रतिसाद देतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. तर मित्रांनो, हा एवढा सुंदर संवाद साधला आपण या दोन कलाकारांसोबत, ज्यांनी प्रथमतः सिनेमा कसा असतो आणि सिनेमाची एकंदरीत प्रोसेस कशी असते ते समजून घेतलं. धुळ्यामध्ये हा तयार झालेला सिनेमा, ज्या सिनेमाने प्रत्येक कलाकाराला सिनेमाची संपूर्ण प्रोसेस शिकवली, असा सिनेमा तुम्हालाही बघायला आवडेलच. तेव्हा ज्योती चित्र मंदिरला जाऊन 2 ऑगस्ट रोजी नक्की हा सिनेमा बघा. 2 ते 8 ऑगस्ट दुपारी 12 ते 3 या वेळामध्ये. खूप छान वाटलं तुमच्याशी संवाद साधल्यानंतर आणि तुमच्या सिनेमाला रसिक प्रेक्षक नक्कीच खूप भरभरून प्रेम देतील. यापुढे सुद्धा तुम्ही अशीच सुंदर सुंदर पात्र साकारत राहा आणि आमच्या भेटीस येत राहा. आणि तुम्ही इथे आलात, तुम्ही वेळ दिलात, त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद.
तुमचंसुद्धा धन्यवाद सर. रोहित सर, तुम्ही खूप छान मुलाखत घेतली आणि या क्षेत्रात तुमचं बरंच कार्य चांगलं आहे, त्याबद्दल तुम्हालाही अभिनंदन.
Thank you, thank you so much. तर हे होते kaliyugachi mulagi या चित्रपटातील प्रतिभावंत कलाकार. आणखीन काही कलाकारांच्या मुलाखती आपण घेणार आहोत, पण त्या पुढच्या भागामध्ये. तेव्हा तुम्ही पाहायला विसरू नका kaliyugachi mulagi या चित्रपटातील उर्वरित कलाकारांच्या मुलाखती.